शाहुवाडी उखळू ग्रामस्थांना गेल्या एक वर्षांपासून गॅस कनेक्शन मिळाले नसल्यामुळे सहा जून रोजी उखळू ग्रामस्थ हे चांदोली वन्यजीव विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. शाहुवाडी तालुक्यातील उखळू येथील ग्रामस्थांनी चांदोली वन्यजीव विभागाच्या कार्यालयाकडे श्यामाप्रसाद मुखर्जी योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन मिळावे यासाठी प्रत्येकी एक हजार सहाशे पंचवीस रुपये भरले आहेत. त्यास एक वर्षाचा कालावधी लोटला तरी ग्रामस्थांना गॅसची पूर्तता केलेली नाही. याच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक सहा जून रोजी उखळू ग्रामस्थांच्या वतीने चांदोली वन्यजीवच्या वारणावती कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. वनक्षेत्रपाल यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की गतवर्षी श्यामाप्रसाद मुखर्जी योजनेअंतर्गत चाळीस ते पन्नास नागरिकांना एक हजार सहाशे पंचवीस रुपयांप्रमाणे रोख रक्कम चांदोली वन्यजीव विभागाचे वनपाल आर के पवार यांच्याकडे जमा केली आहे. संबंधित ग्रामस्थांनी वारंवार कार्यालयाकडे लेखी व तोंडी विचारणा केली असता समाधानकारक उत्तर मिळत नाही. त्यामुळे येत्या सहा जूनपर्यंत संबंधित विभागाकडून गॅस कनेक्शन मिळाले नाही तर उखळू ग्रामस्थांच्या वतीने वारणावती कार्यालयावर मोर्चा काढण्याचा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला आहे.
दोन हजार सोळा रोजी त्यांना एक निवेदन दिलं लेखी, तरी पण त्यांनी त्याच्या अद्यापही काही त्याच्यावरती चौकशी झाली नाही किंवा मिळालं नाही गॅस या लोकांना. आतापर्यंत ह्या लोकांची अवस्था दीनदयन झालेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही परत आणखीन एक निवेदन काल परवा दिलेलं आहे आणि सहा तारखेला आम्ही ह्याद्वारे मोर्चा काढणार आहे त्यांच्यावरती. तर त्याच्या त्वरित अगोदर त्यांनी गॅस आम्हाला कनेक्शन लोकांना दिले तर आम्ही त्याच्यावरती विचार केला.